लोकसभेला दणदणीत यश मिळालं, पण विधानसभेच्या निकालानंतर ठाकरेंच्या मागे साडेसाती लागल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. कारण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत गळतीचं सत्र सुरूच आहे. कोकण आणि तळकोकणात शिंदे आणि राणेंनी ठाकरेंना जेरीस आणलंय. राजन साळवींसारखा माजी आमदार पक्षाला सोडून गेल्यानंतर ठाकरेंना आणखी एक मोठा धक्का बसलाय. ते म्हणजे कोकणातल्या एका जिल्ह्याच्या प्रमुखानं ठाकरेंच्या पक्षाला जय महाराष्ट्र केलाय. तो जिल्हा प्रमुख नेमका कोण, त्याचा ठाकरेंच्या शिवसेनेवर कसा परिणाम होणार, हे जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या उक्तीप्रमाणे खरं तर शिंदे आणि राणेंचं जरी आधी जुळत नसलं तरी आता शिंदे आणि राणे या दोघांचा शत्रू एकच आहे, तो म्हणजे ठाकरे. आणि याच ठाकरेंना जेरीस आणण्यासाठी शिंदे आणि राणेंनी हात मिळवणी केलेली दिसते. कारण राजापूरचे माजी आमदार राजन साळवींना शिंदेंनी पक्षप्रवेश दिला, तर तिकडे सिंधुदुर्गात ठाकरेंच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी, माजी नगरसेवकांनी निलेश राणेंच्या नेतृत्वात भाजपात पक्षप्रवेश केलाय. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातलं वातावरण ढवळून निघाल्याची चर्चा आहे. कारण माजी आमदार सुभाष बने, राजापूरचे गणपत कदम हे सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत गेलेत. आणि आता सिंधुदुर्गचे जिल्हा प्रमुख संजय पडतेही शिंदेंच्या शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. आता हे संजय पडते नेमके कोण आहेत, तर ते शिवसेना ठाकरे गटाचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रमुख होते. शिवसैनिकांसाठी काम करताना प्रामाणिक आणि निष्ठेनं न्याय देणारा पदाधिकारी अशी त्यांची ओळख आहे. पण आता पक्षांतर्गत घडामोडींमुळे काम करणं अशक्य असल्याचं म्हणत त्यांनी पक्षाला जय महाराष्ट्र केल्याचं बोललं जात आहे. आता राजीनामा पत्रात संजय पडतेंनी नेमकं काय म्हटलं होतं ते पाहूयात. प्रति माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब, शिवसेना पक्षप्रमुख. मी श्री संजय धोंडदेव पडते, जिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, 1985 सालापासून बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून कार्यरत आहे. आपल्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्हा प्रमुख म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्याबद्दल धन्यवाद. सद्यस्थितीत सामान्य शिवसैनिकांना न्याय देण्याचं काम माझ्या हातून होईल अशी परिस्थिती नाही. आतापर्यंत शिवसैनिकांसाठी काम करताना प्रामाणिक आणि निष्ठेनं न्याय देण्याचं काम केलं. सध्या पक्षांतर्गत सुरू असलेल्या घडामोडींमुळे काम करणं शक्य वाटत नाही. यासाठी मी आणि माझ्या शिवसेना जिल्हा प्रमुख या पदाचा राजीनामा देतोय. मी बाळासाहेबांच्या शिवसैनिक असून भविष्यात बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणूनच कार्यरत राहीन. आतापर्यंत केलेल्या सहकार्याबद्दल मी आपला ऋणी आहे, असं संजय पडते यांनी आपल्या राजीनामा पत्रात म्हटलंय. याशिवाय संजय पडतेंनी पक्षप्रवेशाबद्दल बोलताना मात्र आंगणेवाडी देवीची यात्रा झाल्यानंतर कार्यकर्त्यांशी संवाद साधून पुढची भूमिका ठरवणार असल्याची सावध भूमिका बोलून दाखवली आहे. तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक, ज्यांच्यावर एसीबी कारवाईचा चौकशीचा ससेमिरा चालू आहे, साळवींपाठोपाठ वैभव नाईकही शिंदेंच्या शिवसेनेच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आहेत. पण या चर्चांना खुद्द वैभव नाईक यांनीच पूर्णविराम दिलाय.
आणि यावेळी त्यांनी सिंधुदुर्गातील संजय पडते यांच्या राजीनाम्याविषयी आणि पक्षप्रवेशाविषयी नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात.
त्यांच्याशी आम्ही बोलणार आहोत, वरिष्ठ सुद्धा त्यांच्याशी बोलतील.
काय मनधरणी होणार आहे का पुन्हा?
नाही, त्यांच्याशी बोलू आम्ही. चर्चेच्या काळामध्ये ज्याप्रमाणे काही लोकांनी गद्दारी केली होती आणि आज शिवजयंतीच्या वेळी सुद्धा आम्ही तीच शपथ घेऊ की आम्ही गद्दारी करणार नाही, आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर, प्रामाणिक लोकांबरोबर आणि शिवसैनिकाशी आम्ही ठाम राहू.
खरं तर संजय पडते यांचा राजीनामा म्हणजे थेट एका जिल्ह्याचा प्रमुख हा ठाकरेंच्या पक्षातून सोडचिठ्ठी देतो, म्हणजे त्याचा बराच मोठा मेसेज हा कोकणात आणि संपूर्ण राज्यात जातो. आता जिल्ह्याचा निष्ठावंत शिवसैनिक अशी प्रतिमा असलेल्या संजय पडतेंनी पक्षाला जय महाराष्ट्र करणं म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीनं ठाकरेंसाठी हा मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. कारण अलीकडेच कुडाळमध्ये अनेक माजी नगरसेवकांनी शिवसेना ठाकरे गटाच्या सदस्यत्वाचे राजीनामे देऊन भाजपात पक्षप्रवेश केला होता आणि या पार्श्वभूमीवर संजय पडते यांचा राजीनामा महत्त्वाचा आणि ठाकरे सेनेसाठी मोठा धक्का देणारा मानला जातोय. तरी संजय पडतेंची नाराजी दूर करण्यात ठाकरेंना यश येतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.